दिवाळीच्या निमित्ताने आम्ही दिवाळीचं एक पॅकेज देणार आहे.
या दिवाळीमध्ये नागरिकांना देण्याचा निर्णय झालेला.
राज्यातील रेशन कार्ड धारकांची लॉटरी लागली. रेशन कार्डवर आता पंधरा वस्तू मोफत देण्याचा सरकारचा मोठा निर्णय झाला. महाराष्ट्र सरकार रेशन कार्डवर पंधरा वस्तू मोफत देणार. आता रेशन कार्डवर कोणत्या वस्तू मोफत मिळणार आहे, कोणाकोणाला या पंधरा वस्तू मोफत मिळणार आहे, या पंधरा वस्तू रेशन कार्डवर मोफत मिळवण्यासाठी अजून कोणत्या कागदपत्राची आवश्यकता लागणार आहे, याच्यासाठी काय पात्रता आहे, हा लाभ कधी मिळणार आहे, याच्यासाठी अर्ज कुठे करायचा, यासाठी फक्त हा व्हिडिओ दोन मिनिटं लक्षपूर्वक पहा. महाराष्ट्र राज्यामध्ये आता खूप मोठ्या प्रमाणामध्ये योजना लागू करण्याचा सरकारने निर्णय घेतला. राज्यात सुरू असलेली अतिवृष्टी, त्याच्यामुळे प्रचंड झालेलं नुकसान, तसेच लाडक्या बहिणी, शेतकरी यांचा सरकारवर असणारा नाराजीचा सूर दूर करण्यासाठी दिवाळीनिमित्त सरकार आता रेशन कार्डवर पंधरा वस्तू मोफत देणार. आता रेशन कार्ड धारकांची लॉटरी लागणार आहे, कारण की महाराष्ट्रामध्ये पंधरा गोष्टी रेशन कार्ड धारकांना मोफत देण्याचा निर्णय कालच मंत्रिमंडळाच्या बैठकीत मंजूर करण्यात आलाय. महाराष्ट्र सरकारने आत्ताच हा निर्णय घेतला असल्यामुळे दिवाळीपर्यंत या वस्तू तुम्हाला आता मिळणार आहेत. सरकारने नवं धोरण जाहीर केलंय, त्यासाठी राज्यातल्या अगदी वीसहून अधिक जिल्ह्यांना अतिशय मोठ्या योजना लागू करण्याचा निर्णय घेतला गेलाय. मग आता आपण पाहणार आहोत की कोणाकोणाला या पंधरा वस्तू मिळणार आहेत, या वस्तूंमध्ये नेमकं कोणत्या वस्तू सरकारकडून मिळणार आहे, काय कागदपत्र तुमच्याकडे असणं आवश्यक आहे, कुठे अर्ज भरायचा की जेणेकरून तुम्हाला दिवाळीनिमित्त हे पंधरा वस्तूंचं वाटप तुम्हाला मिळणार आहे. तुम्हाला या योजनेचा खूप मोठा फायदा होणार आहे. तब्बल पंधरा वस्तू मोफत देण्याचा हा देशातील पहिलाच क्रांतिकारी निर्णय आता लागू होणार आहे. त्यामुळे व्हिडिओमध्ये सविस्तरपणे आपण पाहतोय की रेशन कार्डवर पंधरा मोफत वस्तू नेमकं कोणत्या कोणत्या मिळणार आहेत, कोणत्या कोणत्या लोकांना ह्या वस्तू मिळणार आहेत, कोण कोण या वस्तू मिळवण्यासाठी पात्र आहे, यासाठी अर्ज कुठे करायचा, याच्यासाठी कोणते कागदपत्र जोडायचे, आपण संपूर्ण सविस्तरपणे जाणून घेतोय. पहा, महाराष्ट्रातील संपूर्ण लोक आता आनंदाने नाचणार आहे, कारण की दिवाळीनिमित्त एक महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला. दिवाळीनिमित्त रेशन कार्डवर आता पंधरा वस्तू देण्याचा निर्णय घेतलाय. एक प्रकारे रेशन कार्ड धारकांची एक लॉटरीच म्हणावी लागेल, कारण की देवेंद्र फडणवीस सरकार आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यामुळे सर्वसामान्य नागरिकांपर्यंत आता अतिशय मोठ्या योजनांचा लाभ पोहोचणार आहे. लाडकी बहीण योजना ही देखील देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे यांच्या सरकारने महाराष्ट्रामध्ये पूर्वीच लागू केली होती. महिलांना आता पंधराशे रुपये मिळू लागले आहेत. याच कारणास्तव महाराष्ट्रात अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये आता या योजनांची अंमलबजावणी घेतली जात आहे. महिलांना आता पंधराशे रुपये मिळत आहे, पण त्याचबरोबर आता ज्यांच्याकडे रेशन कार्ड आहे त्यांची लॉटरी लागणार आहे, कारण की त्यांना पंधरा वस्तूंचं वाटप होणार आहे. मग आता या पंधरा वस्तू नेमकं तुम्हाला मिळण्यासाठी नेमकं काय काय करावं लागेल, तुमच्याकडे कोणत्या कलरचं रेशन कार्ड पाहिजे, रेशन कार्ड व्यतिरिक्त कोणतं कागदपत्र तुम्हाला यासाठी आवश्यक आहे, कोणत्या बँकेचं खातं आवश्यक आहे, कोणतं दुसरं कागदपत्र आहे, सगळं सविस्तर आपण समजून घेतोय. आता पहा, महत्त्वाचे निर्णय याच्यामध्ये घेण्यात आले, कारण की दिवाळी जवळ आलेली आहे आणि स-, राज्यामध्ये अतिवृष्टी प्रचंड झाली, शेतकऱ्यांचं खूप मोठं नुकसान झालं. तसेच लाडक्या बहिणींचे हप्ते अजून अडकलेले आहेत. ई के वाय सीची प्रक्रिया आता नवीन सुरू करण्यात आली, त्यामुळे अजून देखील सप्टेंबर आणि ऑक्टोबरचा हप्ता तो जमा झालेला नाहीये, तो कधी जमा होईल म्हणून आता लाडक्या बहिणी प्रचंड नाराज झाल्या आहेत. तर ती नाराजी दूर करण्यासाठी रेशन कार्डवर विशेष पंधरा वस्तू गिफ्ट देण्याचं सरकारने ठरवलेलं आहे. त्यासाठी आता रेशन कार्डची ई के वाय सी करून घेणं गरजेचं आहे. आता ही ई के वाय सी कशी करायची, या पंधरा वस्तू कोणत्या कोणत्या आहेत, कोणाला कोणाला भेटणार आहे, याच्यासाठी काय पात्रता आहे, कोणते कागदपत्र आहे, कोणता अर्ज आहे, कारण की हे तुम्हाला दिवाळीला मिळणार आहे. त्यामुळे आता दिवाळीला फारच कमी दिवस राहिल्यामुळे तुम्हाला लवकरात लवकर हे कामे करून घ्या असं सरकारने सांगितलेलं आहे. पहा, यासाठी महत्त्वाची दोनच कागदपत्र तुम्हाला लागणार आहे, जी बऱ्याच वेळा तुमच्याकडे असतात, फक्त त्याच्यामध्ये थोडंसं अपडेट करायचं आहे, रेशन कार्डची एक प्रक्रिया करायची आहे, जेणेकरून तुम्हाला या वस्तू मिळणार आहे. कारण की हा सरक-, सरकारचा क्रांतिकारी निर्णय जो आहे. आता पहा, सरकारने कोणत्या कोणत्या वस्तू देण्याचा निर्णय घेतला, सगळ्यात आधी आपण वस्तूंची यादी पाहणार आहोत, कोणत्या कोणत्या वस्तू मिळणार आहेत, कोणत्या कोणत्या सेवा तुम्हाला रेशन कार्डवर नवीनच बा-, मोफत पाहायला मिळणार आहेत, आणि त्यानंतर आपण याच्यासाठी जी पात्रता काय, कागदपत्र कुठले, त्याचबरोबर अर्ज कुठे करायचा, की जेणेकरून तुम्हाला दिवाळीला शंभर टक्के या सगळ्या वस्तू मिळतील. आता पहा, सरकारने कोणत्या वस्तू देण्याचा निर्णय घेतलाय. जर तुमच्याकडे पांढऱ्या रंगाचा रेशन कार्ड जर असेल तर आता तुम्हाला मात्र कुठल्याही स्वरूपाचा फायदा मिळणार नाही. ही पहिली महत्त्वाची पात्रता आहे. पांढरं रेशन कार्ड याच्यामधून बाद करण्यात आलंय. फक्त पिवळं आणि केसरी रेशन कार्ड जर असेल तर तुम्हाला याचा लाभ मिळणार, पण त्यासाठी देखील काही मर्यादा देण्यात आल्या आहे. त्या मर्यादा कोणत्या, त्या पात्रता कोणत्या, जर पिवळं आणि केसरी आहे म्हणून या पंधरा वस्तू तुम्हाला लगेच मिळतील तर असं नाही, त्यासाठी दुसरी एक पात्रता आहे. पहा, या पंधरा वस्तू ज्या आहेत या कोविड काळापासून आतापर्यंत सात वर्षामध्ये मोदी सरकारने गहू आणि तांदूळ मोफत देण्याचा जो आहे तो निर्णय घेतला होता. आज मितीला देखील गहू आणि तांदूळ लोकांना मोफत मिळत आहे, पण त्या निर्णयामुळे एक आनंदाचं वातावरण आधीच पसरलं होतं. आज तागायत सगळीकडे रेशन कार्ड धारकांना इकडे मोठ्या प्रमाणात या वस्तू दिल्या जातात आणि याचा फायदा होत असतो. पण मग या नवीन कोणत्या कोणत्या वस्तू आहेत आणि या कोणाला कोणाला देण्याचा निर्णय घेतला, कुठं अर्ज करायचा, काय कागदपत्र आहे, काय पात्रता आहे, संपूर्ण सविस्तर पाहतोय. आता पहा, कोणत्या वस्तू मिळणार आहेत हे देखील आपण लगेच पाहणार आहोत. आता लाडक्या बहिणी ज्या आहेत, ज्या लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत आहे आणि त्यांच्याकडे पिवळं किंवा केसरी रेशन कार्ड असेल तर त्यांना एक लाख रुपयाची कर्जाची सुविधा आता उपलब्ध करून देण्यात आली. ही पहिली महत्त्वाची वस्तू किंवा हे पहिलं मोठं गिफ्ट आहे जी लाडकी बहीण आहे. एका घरामध्ये दोन जास्तीत जास्त लाडक्या बहिणी चालत आहेत, तर लाडकी बहीण योजनेची लाभार्थी महिला आणि तिच्याकडे पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड असेल तर तिला एक लाख रुपयाचं जे आहे तर कर्जाच्या स्वरूपात दिलं जाणार आहे. आता हे कर्ज कशा पद्धतीने मिळणार आहे, कशासाठी मिळणार आहे, आता कर्ज ही झाली एक गोष्ट, तर अशा चौदा आणखी गोष्टी आहेत, तर त्या ऐकल्याशिवाय व्हिडिओ बंद करू नका, कारण की दोन महत्त्वाचे कागदपत्र तुम्हाला लवकर काढून जमा करायचे आहेत, अर्ज करायचे आहेत की ज्यामुळे तुम्हाला दिवाळीला या वस्तू मिळून जाणार. पहा, आता हे फक्त पिवळे रेशन कार्ड धारकांसाठी एक लाख रुपयाची योजना काढलेली आहे. आता योजना कशासाठी आहे, ही रेशन कार्डवरची योजना ही पहिली महत्त्वाची गोष्ट आहे जी रेशन कार्डवर तुम्हाला मोफत मिळणार आहे. जर तुम्हाला तुम्ही लाडकी बहीण योजनेचे लाभार्थी आहात, तुमच्याकडे पिवळं रेशन कार्ड आहे, तुम्हाला जर एखादा छोटासा उद्योग सुरू करायचा आहे, तर ही लाडक्या बहिणींसाठीची योजना जिल्हा परिषद आणि गट विकास अधिकारी यांच्याकडे जाऊन तुम्हाला अर्ज करावा लागेल, जेणेकरून तुम्हाला एक लाख रुपये तुमच्या बँकेत येऊन पडतील आणि तुम्हाला त्याचा मोठा फायदा होणार आहे. तर ही महत्त्वाची पहिली गोष्ट रेशन कार्डवर मिळणार. आणखी चौदा गोष्टी कोणत्या आहेत? तर प-, दुसरी गोष्ट आहे पहा, गॅस सिलेंडर. लक्षपूर्वक ऐका, गॅस सिलेंडर जो आहे तो मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत जर तुम्ही अप्लाय केलं नसेल यासाठी अर्थात दुसरा अर्ज करण्याची गरज नाहीये. लाडकी बहीण योजनेची लाभार्थी महिला जर तिच्या स्वतःच्या नावावर जर गॅस सिलेंडर असेल तर दिवाळीनिमित्त जवळपास एक ते दोन गॅस सिलेंडर इथे फ्री मिळणार आहे. वर्षामध्ये तीन गॅस सिलेंडर फ्री देण्याचा निर्णय सरकारने घेतला होता. त्यापैकी दिवाळीनिमित्त एक गॅस सिलेंडर तुम्हाला पूर्णतः मोफत मिळणार आहे. जर उज्ज्वला गॅस कनेक्शन असेल तर त्याचे जे काही, अ, जे सूट किंवा जे डिस्काउंटेड अमाऊंट आहे ते देखील तुम्हाला तुमच्या खात्यात येणार आहे. तुम्हाला सुरुवातीला कॅश पैसे भरावे लागतील, पण बाकीचे पैसे जे तुम्ही भरले तर ते अकाउंटला त्या ठिकाणी येणार आहे. ही दुसरी महत्त्वाची गोष्ट. पुढची, अंत्योदय योजनेतील ज्या महिला आहेत यांच्यामध्ये गावामध्ये शंभर दीडशे अशा रेशन कार्ड धारक अंत्योदय महिला असतील तर त्यांना साडी देण्याचा निर्णय घेतलाय. ही चौथी महत्त्वाची गोष्ट. एक आठशे ते नऊशे रुपये किमतीची साडी ही अंत्योदय रेशन कार्ड धारक महिलांना त्या ठिकाणी मिळणार आहे. ही प्रत्येक घरामध्ये एकच साडी त्या ठिकाणी मिळणार आहे, ज्यामुळे जर तुमच्या घरात जास्त लाभार्थी असतील तर त्यापैकी कोणत्या तरी एकाच महिलेला त्या ठिकाणी मिळणार आहे. आता त्यानंतर पुढची गोष्ट जी रेशन कार्ड धारकांना मिळणार आहे ती म्हणजे पंधराशे रुपये किंवा जवळपास एकशे सत्तर रुपये प्रति व्यक्ती ही अमाऊंट मिळणार आहे. आता ही अमाऊंट कुठे मिळणार तर ते नंतर महत्त्वाची वस्तू आहे गहू आणि तांदूळ देखील आता सात वर्षापासून दिले जाते. आता जो आनंदाचा शिधा आहे ज्यामध्ये साखर, रवा, गोड तेल किंवा मीठ किंवा मिरची पावडर, हळद म्हणजे जे काही पॅकेट मिळायचं आपल्याला, तर ते पूर्वीचं जे पॅकेट होतं, अ, आनंदाचा शिधाचं, तर त्याच्यावर अजून निर्णय होणं बाकी आहे. त्यावर अजून काही सरकारने निर्णय घेतला नाही. त्याच्यावर जर निर्णय झाला तर लवकरात लवकर तुम्हाला आनंदाचा शिधा देखील शंभर रुपयामध्ये तुम्हाला जवळपास चारशे ते पाचशे रुपयाच्या वस्तू या त्या ठिकाणी मिळणार आहे. आता कसा साधारणपणे याचा लाभ कसा घ्यायचा, तर लाभ घेण्यासाठी काहीच नाही. तर तुम्ही काय करायचं, तुमचं जे रेशन कार्ड आहे त्याची प्रॉपर ई के वाय सी करून घ्या. तुम्ही तुमचं रास्त धान्य दुकान जे असेल तर तिथे जाऊन सर्व कुटुंबाने जाऊन तिथे फोर जी ई पॉस मशीनवर अंगठा ठेवून तुम्ही तिथं सत्यापन करायचं आहे किंवा सगळे सदस्य इथं उपलब्ध आहेत अशी नोंद तिथे होणार आहे आणि तीच एक प्रकारची के वाय सी असेल आणि ती के वाय सी ज्याची ज्याची होणार आहे त्याला त्याला हा लाभ आपोआप त्या ठिकाणी मिळणार आहे. तर अशाच पद्धतीचे लाभ आता सरकारच्या माध्यमातून देण्यात येणार आहे. तुमच्याकडे कोणत्या कलरचं रेशन कार्ड आहे, तुम्हाला रेशन कार्डवर काय लाभ मिळाला नक्की कमेंट करून कळवा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.